त्यानंतर बातमी थेट अमेरिकेतून, कारण अमेरिकेत पुन्हा एकदा ट्रम्प पर्वाला सुरुवात झाली आहे. अमेरिकेचे सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली आहे. ट्रम्प हे दुसऱ्यांदा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झाले असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. तर खचाखच भरलेल्या कॅपिटल रोटुंडा हॉलमध्ये ट्रम्प यांचा शपथविधी सोहळा सुद्धा पार पडला असल्याचं पाहायला मिळतंय. शपथ घेताच ट्रम्प यांनी निर्णयांचा धडाका लावलाय. बायडन सरकारचे तब्बल अठ्ठ्याहत्तर निर्णय त्यांनी रद्द केले. जागतिक आरोग्य संघटनेच्या सदस्यत्वातून अमेरिकेने माघार घेतली आहे. बेकायदेशीर स्थलांतरावरील कारवाई आणि पनामा कालवा ताब्यात घेण्याच्या योजनेसारख्या अनेक निर्णयांची ट्रम्प यांनी घोषणा केली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. अनेक मोठे निर्णय खरं तर ट्रम्प यांनी घेतले असल्याचं बघायला मिळत आहे. अमेरिकेत पुन्हा एकदा ट्रम्प सरकार आलं असल्याचं आपण पाहतोय आणि ट्रम्प सरकार येताच निर्णयांचा आणि घोषणांचा पाऊसच अमेरिकेत पडलाय. कोणते मोठे आणि महत्त्वाचे निर्णय ट्रम्प यांनी घेतलेले आहेत आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पनामा कालवा पुन्हा ताब्यात घेण्याची योजना, बेकायदेशीर इमिग्रेशनवर देखील कारवाई, गर्भपातावर बंदी, ई वाहन धोरण रद्द करण्यात आलं, सरकारी सेन्सॉरशिप संपवून भाषण स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. अमेरिकेत दोनच लिंग असतील, स्त्री आणि पुरुष. तर एकंदरीत डोनाल्ड ट्रम्प यांना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी खास शब्दांमध्ये शुभेच्छा सुद्धा दिल्या. पाहुयात पंतप्रधान नरेंद्र मोदी नेमकं काय म्हणताय. माझे प्रिय मित्र आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेच्या सत्तेचाळीसाव्या राष्ट्राध्यक्षपदी तुम्ही विराजमान झालेला आहात. या ऐतिहासिक दिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा असं मोदींनी म्हटलं. आपल्या दोघांच्या देशांसाठी प्रगती आणि विकासाच्या संधी याशिवाय भविष्याला आकार देण्यासाठीच्या दृष्टीने तुमच्यासह काम करू इच्छितो असंही यावेळेस मोदींनी म्हटलेलं आहे. तुमच्या यशस्वी कारकिर्दीसाठी तुम्हाला शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या या शुभेच्छा आपण पाहिल्या.